नमस्कार. एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टी एवढ्या सगळ्या माणसांना कसं काय घेत आहे, किंवा या पक्षाला फोडलं, त्या पक्षाला फोडलं, हे चोर ते चोर, कुणी ओट चोर, कुणी पार्टी चोर, कुणी चिन्ह चोर, अशी बिरुदं लावली जातात. हे असं का घडतं असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर असेल. याचं स्पष्टीकरण देण्यासाठी मला फार काही बोलायची गरज नाहीये. मला तुम्हाला पट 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 काही गोष्टी दाखवायच्या आहेत, त्या दाखवतो. भारतात असो की महाराष्ट्रात, म्हणजे दिल्लीतवाला असो की महाराष्ट्रवाला, पप्पू तो पप्पू होता है आणि तो आपली पप्पूगिरी सोडत नाही. आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे एक ग्रामीण भागातली म्हण आहे, ती म्हण सांगावी की न सांगावी असा प्रश्न आहे, पण एखाद्या नपुंसकाच्या हाती पद्मिनी आली ना तर त्याचा काहीच उपयोग होत नसतो, कारण त्याला पराक्रम लागतो, जोर लागतो, ताकद लागते. पद्मिनी हा शब्द अप्सरा या अर्थाने घ्या. म्हणजे नपुंसकाच्या हाती अप्सरेचं काय काम, काही उपयोगच नाही ना. एखादं नृत्य बघण्याच्या पलीकडे तो काय करू शकतो. आणि जेव्हा अशा नपुंसकाच्या नशिबी अप्सरा येते तेव्हा त्या अप्सरेला आपल्या आनंदासाठी किंवा पराक्रमाने आपला सोबती आहे हे सांगण्यासाठी दुसऱ्याकडे जावं लागतं. हे यासाठी सांगतोय की चोरी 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 नसते, तर आपल्या हाती आलेलं नशीब सांभाळण्याची एक क्षमता लागत असते. ती क्षमता नसली की लक्ष्मी आपोआप चंचल आहे, ती जो समृद्धपणे हाताळू शकतो, संपन्न करू शकतो, त्याला संपन्न करते, सन्मान ठेवू शकतो त्याला संपन्न करते. यासाठी मला काही तुम्हाला उदाहरणं दाखवायची आहेत, म्हणजे सगळीच दाखवणार आहे मी तुम्हाला सर्व प्रकारची उदाहरणं. सुरुवातीला एक फोटो दाखवतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा आदित्य उद्धव ठाकरे हे आले होते तेव्हा त्यांचे पाया पाय धरताना एक ज्येष्ठ व्यक्ती दिसतोय, ते व्यक्ती आहेत चंद्रकांत खैरे. म्हणजे आदित्य ठाकरे यांच्यापेक्षा अधिक वयाची लेकरं चंद्रकांत खैरे यांना आहेत. पित्याच्या वयापेक्षा अधिक, म्हणजे चंद्रकांत खैरेंचं वय उद्धव ठाकरेच्या पेक्षा अधिक आहे, ते आदित्यचे पाय धरत होते आणि आदित्य त्यांना काय आशीर्वाद देत असेल मला माहित नाही. जेव्हा अशी स्थिती येते ना तेव्हा तुमच्याकडे माणसं टिकत नाहीत हे लक्षात ठेवा, आणि टिकतात ती कामाची नसतात हेही लक्षात ठेवा.
असंच उदाहरण तुम्हाला मला अनेक ठिकाणी दाखवता येऊ शकेल. एकनाथ शिंदेंचा उल्लेख एकनाथ असा आदित्य ठाकरे करतात, आधी पण करायचे एकत्र असताना. खरं तर एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांचे सहकारी, म्हणजे ज्या काळात एकनाथ शिंदे कार्यरत होते तेव्हा आदित्य ठाकरेचे पिताश्री Uddhav Thackeray click click smile please म्हणत फिरत होते. म्हणजे हेलिकॉप्टर घ्यायचं, फटाफटावर उडायचं आणि वरून किल्ल्याचे आणि डोंगराचे फोटो काढायचे आणि त्याची पुस्तकं काढून लोकाला वाटप करायचे, विकायचे. विकत घेऊनच लोक वाटत होते दुसऱ्याला, पण पर्याय नव्हता ना, कोण विकत घेणार कोण. तर वारीचे फोटो काढ, किल्ल्याचे फोटो काढ, असं करून जे आपलं करिअर उभा करण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा एकनाथ संभाजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये एक लोकप्रिय नेते म्हणून उदयाला आलेले होते. भाई रामदास कदम यांचा मुलगा जो आता गृहराज्यमंत्री आहे तो आदित्य ठाकरेपेक्षा मोठा असेल वयाने, तेव्हा रामदास कदम शिवसेना उभी करण्यासाठी पायाला भिंगरी लावून फिरत होते. बाळासाहेबांच्या वयाच्या थोडंफार सिमिलर असलेले दिवाकरराव रावते हे महाराष्ट्रामध्ये शिवसेना उभी करावी म्हणून कापूस दिंडी काढून पायी फिरत होते. त्यावेळेला त्या कापसापासून बनवलेल्या, काय म्हणायचं त्याला, ते लेकरं केलेच तर चड्डी ओली होऊ नये म्हणून डायपरमध्ये असतील, जेव्हा ही कापूस दिंडी काढत असेल तेव्हा हे आदित्य ठाकरे डायपर घालत असतील अशी स्थिती आहे. या सगळ्या माणसांना केवळ आपले आजोबा अरेतुरे बोलत होते म्हणून तो निसर्गदत्त अधिकार समजून जेव्हा तुम्ही अरेतुरेची भाषा वापरू लागता, एकनाथ शिंदेंना वाकडं बोलू शकता, तेव्हा हे असंच होत असतं, हे लक्षात ठेवा, असंच होत असतं. बरं, अशी माणसं आपल्या आजूबाजूची माणसं गमावली की जे ओरड करत असतात की आमचं हे चोरलं, आमचं ते चोरलं, अरे तुम्ही सन्मान कधी दिला? एवढंच नाही मित्र हो, जेव्हा या दोन शिवसेना वेगळ्या झाल्या आणि दोघांचे दोन दसरा मेळावे झाले तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या नातवाला, त्यावेळी 2 वर्षाचा असेल, आता त्याचं वय 5-7 वर्ष झालं असेल, तेव्हा 2 वर्षाच्या नातवावर सुद्धा उद्धव ठाकरेंनी टीका केलेली होती. मला वाटतं तो व्हिडिओ पण मी दाखवला होता, आता दाखवतो परत.
बाप मंत्री, कार्ट खासदार, कोणाचा आमदार, पुन्हा डोळे लावून बसले नातू नगरसेवक. अरे त्याला मोठा तर होऊ दे, शाळेत तर जाऊ रे, आत्ताच नगरसेवक.
2 वर्षाच्या नातवाला एकनाथ शिंदे नगरसेवक करतील अशी अपेक्षा व्यक्त करणारे उद्धव ठाकरे दुसऱ्याच्या लेकरांचा सन्मान किती ठेवतात.
तुमच्या छोट्याशा आदित्यला लोकांनी आदित्य साहेब म्हणलं पाहिजे असं अपेक्षित आहे आणि एखाद्याच्या नातवाला तुम्ही नगरसेवक पद बसविलं जाईल, सगळं माझ्या घरात हवंय असं म्हणता टीका केली होती, तेव्हा पित्याचं म्हणजे बाळासाहेबांचं पद तुमच्याकडं आलं आणि तुमच्यानंतर ते आदित्यच्याकडं जावं, आदित्य कमी पडला म्हणून तेजसची एंट्री करावी, तेजस कमी पडला म्हणून वरुण सरदेसाईला आणावं. अरे वरून खालून सगळे तुमचे. आणि एकनाथ शिंदेचा एक मुलगा पदावर आला तर लगेच नातवापर्यंत पोचणारे तुम्ही आपल्या माणसाचा सन्मान किती करत होते हे हुईज एकनाथ शिंदे या वाक्यावरून लक्षात येतं. तुमच्यापासून माणसं दुरावतात का? जिथे देना बँक राजकारण्यांची असायला हवी तिथे घेना बँक सुरू केली आणि त्या देणाऱ्या माणसांचा सुद्धा अनादर करायला सुरुवात केली की असं होतं. आता एक दिल्लीतलं उदाहरण दाखवतो. राहुल गांधींनी, हा जुना किस्सा आहे, दाखवतो यासाठी की चोरीचा आरोप आत्ता होतोय, माणसं का चोरली जातात ते कळावं तुम्हाला. त्यावेळी कमलनाथ म्हणजे आताही भाजपची सत्ता येऊन मध्य प्रदेशात खूप वर्ष झाली, त्याच्या आधी 2.5 वर्ष आली होती आणि त्याच्या आधी 2.5 वर्ष कमलनाथ मुख्यमंत्री होते. या कमलनाथ यांना राहुल गांधी कसे बोलतात ते जरा आधी ऐका आणि मग तुम्हाला डिटेल्स सांगतो.
Do it. Let's try and do it. Let's see if we can surprise one of them.
Hello?
Kamal, Kamal, Kamal.
Yeah.
I'm on speakerphone.
Yeah.
We are six, seven of us, small and medium businesses from all over India. One of them is from Madhya Pradesh. He had a suggestion for you. I said, listen, tell the Chief Minister yourself.
ऐकलं? कमल जसा काही हा त्या कमलनाथांच्या बापाचा दोस्त आहे, म्हणजे कमलनाथनीच राहुल अंकल म्हणून हाक मारावी अशी स्थिती. खरं तर राहुल गांधींनीच कमल अंकल म्हणावं अशी कमलनाथांचं वय, कारण राहुल गांधीचे पिताजी राजीव गांधी जन्मले ते वर्ष होतं 1944 आणि 2 वर्षांनी कमलनाथांचा जन्म झाला ते वर्ष होतं 1946. राहुल गांधींचा जन्म आहे 1970चा. राहुल गांधी जन्मले त्यावेळेला कमलनाथांचं वय होतं 24 वर्ष. राहुल गांधी जेव्हा डायपर काढून खळ लावून चिटकवायला जात होते पोस्टर, त्यावेळी कमलनाथ छिंदवाडा लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे खासदार झालेले होते. म्हणजे जो माणूस राहुल गांधी 10 वर्षाचे असताना खासदार होतो त्या कमलनाथांच्या विषयी राहुल गांधींचं वाक्य आहे काय तर कमल. आता बिचाऱ्या कमलनाथांचं काय मजबुरी आहे, उतार वयात कशाला धोका द्यायचा म्हणून कदाचित ते जात नसतील, पण आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा कशाची शरम वाटून गेले हे राहुल गांधींना विचारा. जेव्हा त्यांच्या सरकारी बंगल्यात हेमंत बिस्वा शर्मा काँग्रेसचे नेता म्हणून भेटायला जायचे तेव्हा एक कुत्र्याला बिस्किट खाऊ घालायचे, पण आपल्या नेत्याला बोलायला यांच्याकडे वेळ नसायचा.
जेव्हा तुम्ही अशा स्वरूपामध्ये आपल्या नेत्यांना वागवता तेव्हा दुसरं काय होणार आहे? तुमची माणसं निघूनच जाणार आहेत ना. सत्तेच्या मस्तीत, परिवारवादाच्या मस्तीत, परिवारवादाच्या वर्चस्वाच्या मस्तीत तुम्ही वागणार असाल तर तुमची पार्टी, पक्ष, नेता, मतदान सगळं चोरीला जाणार आहे, कारण तुम्हीच ते उघड्यावर ठेवलंय त्याचा अनादर करत. नमस्कार.